वेदांत हा अकरा वर्षाचा मुलगा असतो. तो शाळेत गेलेला असतो आणि शाळेतून परत येतो. त्याच्या घरी कोणीच नसते, बाहेरून दार बंद असते. त्याचे आईबाबा कुठे गेले हे त्याला माहीत नसते. तो रात्र पूर्ण शेजारच्या काकूंकडे काढतो. कुठे गेले असतील त्याचे आईबाबा? नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, खिन्न होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते. कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना आहे महाराष्ट्राच्या विरारची. विरारमध्ये उदय, त्याची पत्नी वीणा, मुलगी शिवालिका आणि अकरा वर्षाचा मुलगा वेदांत हे चौघही राहत असतात. म्हणजे पती पत्नी आणि त्यांची दोन मुलं. सुखी कुटुंब असंच वाटते, हसरं कुटुंब असंच वाटते. कारण ज्या घरात मुलं असतात ते घर तर हसतच असते. त्यात काही असो किंवा नसो, सुख असो किंवा नसो, पण ते घर हसतच असते. उदय आणि वीणा या दोघांकडे फारसा पैसा नसतो. त्यांच्या मूलभूत गरजासुद्धा त्या ते लोक पूर्ण करू शकत नाही. मुलांच्या पण गरजा त्या पूर्ण करू शकत नाही, कारण उदयकडे काहीच जॉब नसतो आणि वीणा जी असते ती खाजगी क्लासेस घेत असते. त्या भरोश्यावर त्यांची गृहस्थी सुरू असते. त्यांच्याकडे मोबाईलमध्ये बॅलन्स टाकायला पैसा नसतो, त्यांच्याकडे इलेक्ट्रिकचं बिल भरायला पैसे नसतात. दरवेळेस असं असते की ते लेटच पैसे देत असतात. असा त्यांचा संसार सुरू असतो. थोडंफार उदय कमवायचा, पण त्यात त्यांच्या गरजा पूर्ण होत नव्हत्या. त्यामुळे ते आर्थिक टंचाईतच होते. उदयला असं वाटायचं की हे असं कसं किती दिवस चालेल. पण पत्नी त्याला नेहमी साथ द्यायची. ती म्हणायची की दिवस तर निघून जातील, आपले पण चांगले दिवस येतील, तुम्ही काही घाबरू नका, होईल सगळं व्यवस्थित. पण कितीही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला तरी उदयच्या हाताला काही यश नव्हतं.
मेहनती होता तो, पण त्याच्या हातात पैसा नक्कीच येत नव्हता. त्यामुळे तो खूप दु दुःखी होता, कष्टी होता आणि आयुष्यात तो सुखी नव्हता पैशाच्या बाबतीत. पत्नी त्याची छानच होती, त्यामुळे ती त्याला नेहमी साथच द्यायची. आता असं झालं होतं की इलेक्ट्रिकचं बिल भरायला त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि एम एस सी बीने त्यांचं इलेक्ट्रिक कापून नेलं होतं. त्यामुळे ते दोन दिवसापासनं अंधारातच होते. ह्या गोष्टीचा उदयला खूप राग येत होता स्वतःचा, कारण त्याच्याकडे पैसे नव्हते. त्यामुळे तो खूप रागात आला होता. त्याला असं वाटत होतं की काय करू मी, मी स्वतः तर त्रासात आहोच, पण माझे मुलंसुद्धा त्रासात आहेत, माझ्या पत्नीला मी काही सुख देऊ शकत नाही. त्यामुळे त्याला स्वतःचा खूप राग येत होता आणि त्याच्या मनामध्ये स्वतःला संपवण्याचे विचार येत होते. पण त्याला असं वाटायचं की मी आहो तर असं सुरू आहे, मी नसल्यावर मी नसल्यावर माझ्या पत्नीवर, माझ्या मुलांवरती कोण कशा दृष्टीने बघतील काही सांगू शकणार नाही मी, त्यांचे हालच होतील. त्यामुळे त्याच्या मनात आता असा विचार आला की का नाही सगळ्यांना संपवायचं. आणि तो त्या दिवशी दृढ निश्चय करून त्याने हे ठरवलं होतं की आता मला सगळ्यांना संपवायचंच आहे, कारण हे आयुष्य मी आता नाही जगू शकत. सकाळी तो उठतो, आपल्या बच्चांना मन भरून बघतो, पत्नीकडे बघ बघतो. मुलगा शाळेत जात असतो तर तो त्याला लाड करतो, त्याची पप्पी घेतो, त्याला दारापर्यंत सोडायला जातो आणि परत आल्यावरती आपल्या पत्नीला आणि छोटी मुलगी त्याची शिवालिका जी पाच वर्षाची होती त्या दोघांनाही गळा दाबून तो मारून टाकतो आणि रडत रडत तो स्वतःलाही संपवतो. मग नंतर वेदांत हा शाळेतून घरी येतो तेव्हा त्याला दार बंद झालेलं दिसते, बंद असते ते दार. तो खूप वेळ बाहेर वाट बघतो की आईबाबा येतील. त्यांच्याकडे मोबाईल तर नव नव्हताच, कारण ते बिल भरू शकत नव्हते, त्यामुळे त्या ते लोक मोबाईल पण वापरत नव्हते. त्यामुळे आईबाबांना कॉन्टॅक्ट करण्याचा तर प्रश्नच नव्हता. त्याला बाहेर बसून वाटच बघायची होती. बरेच तास निघून गेले, रात्र झाली. मग तो शेजारच्या काकूंकडे जाऊन बसतो आणि म्हणतो की माझे आईबाबा कुठे गेले मला माहिती नाही, बाहेरून दार बंद आहे. मग ते काकू म्हणते की ठीक आहे, तू रात्रभर राहून जा इथे, बघू तुझे आईबाबा येतील, जवळपासच कुठे गेले असतील.
येतील ते. पण रात्र उठून उलटून जाते, त्याचे आईबाबा नाही येत. मग ते शेजारचे लोक त्याला घेऊन पोलीस स्टेशनला जातात आणि एफ आय आर करतात. पोलिसांना रिपोर्ट दिल्यानंतर पोलीसवाले तपास सुरू करतात आणि तपास सुरू ते त्यांच्या घरापासूनच करतात आणि ते त्यांच्या घरी जातात, दार उघडतात आणि घरामध्ये तीन तीन प्रेत पडलेले असतात. सगळं घर, सगळं वातावरण अगदी दुःखी होऊन जाते आणि हे काय बघतोय आपण असं सगळ्यांना वाटते. छोटासा वेदांत तो अगदी शॉकमध्ये येतो की हे काय झालं, माझे आई-बाबा जे कालपर्यंत होते, माझी छोटीशी बहीण जी कालपर्यंत होती, जी सारखी बडबड करायची, आता ती शांत झाली होती. ती तो कुणाला आई-बाबा म्हणणार होता आणि तो कुणाकडनं राखी बांधून घेणार होता. तो खूप दुःखी, कष्टी आणि शांत. त्याच्या छोट्याशा मनावरती काय काय घडलं असेल आणि तो कसा सर्व्हाइव्ह करेल नाही सांगू शकत, कारण अगदी कवळ्या वया वयाचा तो, अकरा वर्षाचा, आणि जे त्याच्या डोळ्यासमोर झालं होतं ते तो कधीच विसरू शकत नव्हता आणि त्याच्याने ह्या घटनेने त्याचं पूर्ण आयुष्य हे चेंज होणार होतं. पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांना कळलं की घरचं वातावरण, गरिबी, नैराश्य ह्यामुळे उदयने असं केलेलं आहे. वीणा हिला कर्करोगाची लागण झाली होती, तिला कॅन्सर डिटेक्ट झाला होता. छोटीशी मुलगी जी पाच वर्षाची होती शिवालिका, ती गतिमंद होती, त्यामुळे तिचं कसं होईल, ह्या दोघांनाही तो पैसे लावू शकत नव्हता, त्याच्याकडे पैसे नव्हते. औषधांसाठी तो कुणासमोर हात पसरणार, कुणाला भीक मागणार असं त्याच्यासमोर त्याला वाटत होतं. त्यामुळे त्याने एकच उपाय त्याला सुचला की आता मी हे आयुष्य जे आहे ते संपवायला हवं, असंच त्याच्या डोक्यामध्ये आलं. आधी तर त्याला स्वतःला संपवायचं होतं, पण तो म्हणाला की नाही, माझ्या मागे माझ्या पत्नीचे आणि मुलीचे खूप हाल होतील, त्यामुळे मी त्यांनाही संपवून टाकेल. पण मुलगा जो होता तो शाळेत गेला होता, त्यामुळे तो वाचला होता.
पण आता त्याचाही प्रश्न होता की आता तो काय करणार, एकटा मुलगा कसा काय सर्व्हाइव्ह करणार. ह्या गोष्टींचा विचार उदयने केला नव्हता. त्याने फक्त स्वतःचा विचार केला आणि त्याने तिघांना संपवलं. त्याने वेदांचाही विचार करायला हवा होता, पण त्याने तो नाही केला. कदाचित त्याच्या डोक्यात वेदांत हा नसेलच, त्याच्या डोक्यात कदाचित हेच असेल की मला स्वतःला संपवायचं आहे आणि मला माझ्या पत्नीला आणि मुलीला सुद्धा संपवायचं आहे, आणि त्याने तसं केलं. पण हे किती किती चुकीचं त्याने केलं. परिस्थिती जी असते ती नेहमी बदलणारी असते. आज जरी वाईट दिवस होते तरी हे कायमचे तर राहणार नव्हते ना. दोघांनी जर प्रयत्न केलं असतं, पती आणि पत्नींनी, त्यांचे दिवस चांगले आले असते. मुलगा अकरा वर्षाचा होता, त्याचं पण काही वर्षांनी चांगलं झालं असतं, सगळं त्याचं व्यवस्थित झालं असतं जर त्याने स्वतःला वेळ दिला असता. कारण पहिल्याच दिवशी सगळं काही तर मिळत नाहीच. त्याने खूप चुकीचं केलं. मुलगी ही जरी गतिमंद असली तरी भारत सरकार अशा योजना राबवतात, असे स्पेशल स्कूल्स यांच्यासाठी असते की त्यात तो तिचं रजिस्ट्रेशन करू शकला असता आणि खूप नॉमिनल फीस असते ह्या सगळ्या गोष्टींची, ह्याची माहिती त्याने घेतली असती. आणि पत्नीला जरी कर्करोग झाला होता तरी पण तो फ्री ट्रीटमेंट घेऊ शकला असता. म्हणजे मार्ग कुठे ना कुठून तर निघाला असता जर त्याने काढलं असतं तर. पण दुर्दैवी घटना घडली ही की त्याला काहीच सुचलं नाही.